नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती आपलं मनपूर्वक स्वागत आहे. बघा मित्रांनो, सरळ सेवेच्या जाहिरातीचा धमधडाका चालूच झालेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. सकाळी धर्मदाय आयुक्तालयाची जाहिरात सरळ सेवेची या ठिकाणी आलेली आहे आणि त्यानंतर आज दुपारी दि रयत सेवक को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सातारा यांची एक जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आणि ते नोटिफिकेशन आपल्यापर्यंत मी या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून आत्ता या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. बघा मित्रांनो, जाहिरात कोणत्या पदांसाठी आहे, वेतन श्रेणी काय आहे याची संपूर्ण जाहिरात विश्लेषण या ठिकाणी आता आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या जवळच्या मित्राला पाठवायला विसरू नका. बघा मित्रांनो, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहेच, पण त्या अगोदर तुम्हाला एक सांगतो, तुम्ही जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर मित्रांनो बघा, Infinity Academy च्या प्लॅटफॉर्मवरती एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच कंबाईन सिलेबसवरती आपण या ठिकाणी लॉन्च करत आहोत. बघा, नऊशे नव्याण्णव रुपयाला ही बॅच असणार आहे. मूळ फी चोवीसशे नव्याण्णव रुपये आहे, परंतु विद्यार्थ्यांच्या हिताखातर नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण ती उपलब्ध करून दिलेली आहे. या सेला या बॅचमध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता नामवंत आणि तज्ज्ञ शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हा सिलेबस या ठिकाणी डिझाईन केलेला आहे. बघा मित्रांनो, यामध्ये तुम्हाला पी डी एफमध्ये नोट्स भेटतील आणि या बॅचची व्हॅलिडिटी आहे एक वर्ष. एक वर्षाच्या व्हॅलिडिटीच्या बॅचमध्ये तुम्हाला अनलिमिटेड वॉच टाईम आहे आणि शंभर प्लस टेस्ट या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहेत. ही बॅच घेण्यासाठी, परचेस करण्यासाठी मित्रांनो Infinity Academy चं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करावं लागेल आणि त्या ॲप्लिकेशनमध्ये ही सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस नावाने बॅच या ठिकाणी उपलब्ध आहे. बघा, याकरता तुम्हाला जर काय अडचणी आल्यास तर आमच्या या ब्याण्णव सव्वीस झिरो एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या हेल्पलाईन नंबरवरती आपण संपर्क करू शकता. आपल्या अडचणीचं, शंकाचं निरसन या ठिकाणी केलं जाईल. बघा मित्रांनो, सकाळीच धर्मदाय आयुक्तची जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर आपल्याला दुपारनंतर हे नोटिफिकेशन हाती लागलं. जी काय रयत सेवक को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड आहे साताऱ्याची, त्या भरती संदर्भात बघा हे नोटिफिकेशन आहे आणि सविस्तर जाहिरात या ठिकाणी आहे. बघा, जास्त वेळ न घेता आपण ती पाहूया. आता बघा, यांनी काय सांगितलंय, रयत सेवक को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सातारा ही महाराष्ट्रात राज्य कार्यरत असलेली एकवीस शाखांद्वारे जवळजवळ सत्तावीसशे कोटी रुपयांची व्यवसाय करणारी ही एक सहकारी बँक आहे. या बँकेत रिक्त असलेल्या तेरा सहाय्यक लिपिक असिस्टंट व चौदा शिपाई अटेंडंट पदांकरता ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. अर्ज सादर करण्याची कार्यपद्धती व मार्गदर्शन पदाकरता आवश्यक ती शैक्षणिक अर्हता वगैरे आपण आता खाली पाहूया. आता बघा, सहाय्यक लिपिक असिस्टंट, सहाय्यक लिपिक असिस्टंट हे पद आहे. या पदाच्या तेरा पदा तेरा जागांसाठी एकूण तेरा जागेंसाठी अर्ज मागवण्यात आलेला आहे. आता याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय दिलेली आहे बघा, शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा, कोणतीही पदवी या ठिकाणी चालेल. ठीक आहे. त्यानंतर एम एस आय टी किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र त्यांनी कोर्स केलेला असावा. त्यानंतर त्या उमेदवारासाठी मराठी, हिंदी, इंग्रजी भाषांचे ज्ञान असणे आवश्यक आहे. ठीक आहे. त्याकरता दहावीत तुम्हाला दहावी मध्ये मराठी, हिंदी आणि इंग्रजी हे विषय असणं आवश्यक आहे. त्यावरून ते कन्सिडर करणार की तुम्हाला ते या भाषांचं ज्ञान आहे की नाही. ओके. त्यानंतर बघा, यामध्ये प्राधान्य कोणाला दिलं जाणार आहे? कोणत्याही सहकारी बँकिंग क्षेत्रात किंवा इतर वित्तीय संस्थेत लिपिक पदाचा अनुभव असणाऱ्याला प्राधान्य आहे. त्यानंतर मराठी व इंग्रजी टायपिंग जर असेल तर त्याला प्राधान्य दिलं जाईल. त्यानंतर बघा, J A double I B, C A double I B व G D C and A उत्तीर्ण तसेच शासन मान्यताप्राप्त इतर संस्थांची त्यांनी कोर्स केलेला जर असेल तर त्यांना प्राधान्य दिलं जाईल. बँकिंग सहकार कायदेविषयक पदविका प्राप्त केलेल्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. बघा, अशा पद्धतीनं शैक्षणिक पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. मूळ महत्त्वाचा मुद्दा बघा लक्षात असू द्या, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असणं आवश्यक आहे. त्यानंतर एम एस आय टी किंवा संगणक कोर्स असणं आवश्यक आहे आणि मराठी, हिंदी, इंग्रजीचं भाषेचं ज्ञान असलेली व्यक्ती या ठिकाणी पात्र केलेली आहे. आता प्राधान्य कोणाला दिलंय ते तुम्ही बघून घ्या, जास्त काय लोड घेऊ नका. तुमच्याकडे डिग्री असेल, संगणक संगणक एम एस आय टी असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर उमेदवाराची वयोमर्यादा, उमेदवाराची वय हे बावीस ते पस्तीस जाहिरात प्रसिद्ध आज झालेली आहे. इथून पुढे कमीत कमी बावीस आणि जास्तीत जास्त पस्तीस वयामधला विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतो. बघा, त्यानंतर ऑनलाईन परीक्षा शुल्क जे आहे ते साडेसातशे रुपये ऑनलाईन परीक्षा शुल्क आहे आणि अठरा टक्के जी एस टी आहे. बघा, साडेसातशे प्लस अठरा टक्के जी एस टी या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन परीक्षा शुल्कसाठी भरावं लागेल. त्यानंतर जो काय अभ्यासक्रम आहे, अभ्यासक्रम लक्षात असू द्या, General knowledge, aptitude, reasoning, mathematics, Marathi and English grammar, computer literacy and banking medium of examination, Marathi आणि इंग्लिश, मराठी आणि इंग्लिश या दोन्ही लँग्वेजमध्ये तुमची परीक्षा होईल. बघा, हा झाला अभ्यासक्रम. स्वरूप आणि निवड पद्धती कशी राहील? परीक्षेचा कालावधी हा नव्वद मिनिटाचा असेल. परीक्षा ही बहुपर्यायी स्वरूपाची असेल. बहुपर्यायी प्रश्न स्वरूपाची परीक्षा या ठिकाणी तुमची होईल. नव्वद मिनिटाचा वेळ असेल, नव्वद गुणांची परीक्षा राहील आणि तोंडी मुलाखत दहा मार्काची राहील. बघा, नव्वद गुणांची परीक्षा राहील, नव्वद मिनिटाचा वेळ असेल आणि दहा मार्काची तुमची मुलाखत म्हणजे तोंडी परीक्षा या ठिकाणी घेतली जाईल. ऑनलाईन अर्ज भरण्याचा कालावधी लक्षात असू द्या, दहा नऊ दोन हजार पंचवीस दहा सप्टेंबर पासून चालू होतो, तो चोवीस सप्टेंबर पर्यंतच या ठिकाणी कालावधी आहे. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. चोवीस सप्टेंबर पर्यंत तुम्हाला फॉर्म भरण्याची या ठिकाणी मुदत आहे. दहा तारखेला चालू होईल आणि चोवीस सप्टेंबरला अर्ज करण्याचा कालावधी या ठिकाणी संपेल संध्याकाळी पाच वाजता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज आहेत. ओके, त्यासाठी वेबसाईट दिलेली आहे अर्ज सादर करण्यासाठी S Z N S B A L dot in या वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. सहाय्यक लिपिक असिस्टंट पदाच्या भरतीबाबत अटी शर्ती अथवा इतर कोणतेही बदल करण्याचे अधिकार बँकेच्या व्यवस्थापन अधिकाऱ्यांना राहतील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. ओके, आता हा हे या पदाकरता झालं. दुसरं पद बघा, शिपाई अटेंडंट चौदा पदांसाठी या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहेत. उमेदवाराची शैक्षणिक पात्रता तो दहावी उत्तीर्ण असावा आणि मराठी भाषेचं ज्ञान त्याच्याकडे असावं. त्यानंतर उमेदवाराची वयोमर्यादा बघा लक्षात असू द्या, वय वर्षे एकवीस ते तेहतीस वयातला जो उमेदवार असेल, जो विद्यार्थी असेल तो या ठिकाणी अर्ज करू शकतो. त्यानंतर बघा ऑनलाईन परीक्षा शुल्क साडेसातशे रुपये प्लस अठरा टक्के जीएसटी. त्यानंतर ऑनलाईन परीक्षेचा अभ्यासक्रम काय दिलेला आहे, general knowledge, Marathi, primary knowledge आणि इंग्लिश जनरल, त्यानंतर general mathematics, medium of examination English language in English. बघा मराठी आणि इंग्लिश या दोन्ही लँग्वेजमध्ये होणार आहे. बघा त्याच्यामध्ये कसं आहे, मराठीचे प्रश्न सगळं मराठीतच येतील, पण मराठीचं इंग्लिशचं जे ग्रामर आहे ते इंग्लिशमध्ये विचारलं जाईल, म्हणजे असं त्यांना सांगायचं. बघा त्यानंतर निवड पद्धत कशी आहे, परीक्षा स्वरूप, परीक्षा आहे नव्वद मिनिटाचा कालावधी, नव्वद गुणांची परीक्षा आणि दहा गुणांची मुलाखत राहील. त्याच्यामध्ये बघा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतील. ओके, ऑनलाईन अर्ज भरण्याचा कालावधी जो पहिला सांगितला तोच दहा सप्टेंबर ते चोवीस सप्टेंबर पर्यंत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येतील. त्यानंतर परीक्षा पद्धती ही ऑनलाईन असेल. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क आणि जी काय तुम्हाला अर्ज करण्याची जी काही वेबसाईट आहे ती पहिलीच वेबसाईट बघा S Z N S B A L dot in या वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. बघा शिपाई पदाच्या भरतीत अटी शर्ती अथवा इतर कोणते बदल करण्याचा अधिकार त्या बँकेच्या अधिकाऱ्यांना असतील. ओके, ठीक आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची प्रक्रिया आहे, तुम्हाला पीडीएफ मध्ये ते डॉक्युमेंट भरायचे आहेत. आता डॉक्युमेंट कोणते आहेत ते आपण एक थोडक्यात बघूया. परीक्षा शुल्क झालं, त्यानंतर बघा डॉक्युमेंट काही जास्त नाहीत बघा मित्रांनो. अर्जदाराकडे तुमचा पासपोर्ट साईज फोटो, अर्जदाराची स्वाक्षरी, ओके. आणि त्यानंतर बघा जास्त डॉक्युमेंट काय दिलेले नाहीत. भरताना आवश्यक कागदपत्रे बघा, उमेदवाराचे फोटो व सही ऑनलाईन अर्ज भरताना अपलोड करणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त इतर कागदपत्रे अपलोड करण्याची गरज नाही. अर्जातील सर्व आवश्यक माहिती भरणे आवश्यक आहे. ठीक आहे, तुम्हाला डॉक्युमेंट जास्त अपलोड करण्याची गरज नाही, फोटो आणि सही तुम्ही फक्त अपलोड करू शकता, इतर डॉक्युमेंट गरज नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे जे काही डॉक्युमेंट आता फोटो आणि सही ते स्पष्ट अपलोड करावे असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. ठीक आहे, बघा जास्त काही नाही, तुमचे जी काय माहिती फक्त ती माहिती व्यवस्थित भरून द्या. मला वाटतं डॉक्युमेंट अपलोड करण्याची काय याच्यामध्ये आवश्यकता नाही. फी आहे, फी दिली त्यांनी महत्वाची साडेसातशे प्लस अठरा टक्के तुमचा जी एस टी या ठिकाणी आहे. नोकर भरतीविषयक सर्व अधिकार बँक व्यवस्थापन राखून ठेवत असून भरती प्रक्रिया संपूर्ण किंवा अंशतः रद्द करण्याचे अधिकार बँकेने राखून ठेवलेले आहेत. ओके, ठीक आहे, अशी या ठिकाणी ही जाहिरात आहे. सविस्तर तुम्हाला माहिती या ठिकाणी मी दिलेली आहे. चला अर्ज भरा आणि नोकरी मिळवण्याची संधी गमावू नका असे मी तुम्हाला एक आवाहन करेल. या ठिकाणी थांबतो, आपली रजा घेतो, भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये. तुर्तास बाय बाय.